आम्ही जो सदर सुरू केलेला आहे, मी नगराध्यक्ष होऊ शकतो. आज आम्ही या सदरामध्ये ज्या व्यक्तीची, ज्या नेत्याची मुलाखत घेणार आहोत, त्या नेत्याने पैठण नगरपालिकेचे 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, 2.5 वर्ष नगराध्यक्षही राहिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दोनदा विधानसभेची निवडणूकही लढवलेली आहे आणि फार कमी मताने त्यांचा पराभव झालेला आहे. नगराध्यक्ष असताना त्यांनी जे काही धडाकेबाज कामे केलेली आहे, त्यामुळे ज्या ज्या वेळेस नगराध्यक्षपदाचा विषय निघतो त्यावेळेस ज्या नेत्याचं नाव सगळ्यात अगोदर समोर येतो तो म्हणजे दत्ताभाऊ गोर्डे. आणि आज आपण दत्ताभाऊ गोर्डे यांची मुलाखत घेणार आहोत. दत्ताभाऊ गोर्डे, आपण दोनदा विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि आपली महत्वाकांक्षा ही आमदार होण्याची आहे. मात्र ज्या ज्या वेळेस पैठण नगराध्यक्षपदाचा विषय निघतो त्यावेळेस आपले नाव हे सर्वात अगोदर समोर येते. तर नगरात दत्ताभाऊला आमदार व्हायच्या अगोदर पैठणचा नगराध्यक्ष व्हायला आवडेल का?
हे बघा, पैठणची सेवा करत असताना मी 15 वर्ष नगरसेवक होतो, 2.5 वर्ष नगराध्यक्ष होतो, उपनगराध्यक्ष 1.5 वर्ष होतो. आणि या नगरीची सेवा करत असताना आपण चांगल्या सेवा सुविधा देण्याचं काम या नगर परिषदेमध्ये जनतेसाठी केलेलं आहे. तसं विधानसभा हा माझा काही मुद्दा नव्हता किंवा विधानसभा लढवायची हा माझा मुद्दा नव्हता, परंतु मी एक छोटा राजकारणी असताना नगर परिषदेत भुमरेंचाच कार्यकर्ता असताना त्यांनी माझी शिवसेना पक्षातून हकालपट्टी केल्यामुळं मला त्या ठिकाणी विधानसभा लढवावी लागली आणि मी जी घोषणा केली त्या घोषणेला मी स्टिकअप राहिलो. मागील वेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधानसभा लढवली, आज मला परत माझ्या मूळ पक्षामध्ये संधी मिळाली, उमेदवारीही मिळाली. असो, महाराष्ट्रातले निकाल सगळ्यांनाच माहिती आहे, त्यावर आज आपल्या सदरामध्ये काही चर्चा नाही आहे. परंतु दोन वेळेस विधानसभा जरी लढलो असलो तरी राजकीय पुढाऱ्याला मैदान सोडून चालत नसतं. त्यामुळे येणाऱ्या काळात नगर परिषदा असतील, जिल्हा परिषदा असतील, यामध्ये कार्यकर्त्यांना कशी जास्तीत जास्त संधी देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
नाही, आपण नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहात का? सरळ प्रश्न.
नाही, आता पक्षाने जर जबाबदारी टाकली तर ते आम्हाला लढावं लागेल. तशी माझी वैयक्तिक इच्छा नाही नगराध्यक्षपद लढवायची, कारण मी एकदा नगराध्यक्ष राहिलेलो आहे आणि नगराध्यक्ष काय असतं हे सगळ्याला माहिती आहे. नगराध्यक्ष हे एक काटेरी मुकुट आहे आणि मी 2.5 वर्ष नगराध्यक्षाचं काम करत असताना ज्या आत्मीयतेने काम केलं, मी जर बाईकवर फिरत असलो ना, एखादा लाईट जर बंद दिसला तर मी त्या कर्मचाऱ्याला तात्काळ फोन त्यावेळेस करून सांगायचो की हा लाईट बंद आहे. त्यामुळं मला आता नगराध्यक्ष होण्यापेक्षा विधानसभा मी 2 वेळेस लढलो, दुर्दैव माझा दोन्ही वेळेस पराभव झाला. मीच आमदार व्हावा असं पण माझं मत नाहीये, परंतु या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये निश्चितपणे बदल झाला पाहिजे हे माझं ठाम मत आहे. नसता या पैठण नगरीमध्ये आता तुम्ही बघितलं, मागच्या महिन्यामध्ये बाहेरगावच्या लोकांनी येऊन मारहाण करायला सुरुवात केली.
आता याच्यामध्ये मी जास्त खोलात जाणार नाही, परंतु असे प्रकार आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये काल कोळी बोडख्याला झाला, त्या ठिकाणी सुद्धा एका शेतकऱ्याच्या जमिनीवर ताबा घेण्यासाठी संभाजीनगरचे 50 लोक तलवार घेऊन आले. ही अत्यंत पैठणसाठी खेदाची बाब आहे. त्यामुळे या पैठण विधानसभेमध्ये आणि या सत्ताधाऱ्यांमध्ये बदल होण्याची खूप आवश्यकता आहे. मग मी आमदार होईल किंवा आणखी कोणता आमदार होईल, परंतु ही काळाची गरज आहे.
आमचा हा जो सदर आहे, हा या सदराचा जो विषय आहे तो म्हणजे मी नगराध्यक्ष होऊ शकतो. तर यामुळे आम्ही दत्ताभाऊ, आपण तालुक्याचे नेते आहात, याच्यात काहीच वाद नाही, पण हा सदर शहराचा असल्यामुळे यामध्ये आम्ही फक्त नगरपालिका आणि पैठण शहर या संबंधित प्रश्न विचारणार आहेत.
नगराध्यक्ष तर हो बरोबर.
तर जर आपल्या
तुमचा जो मुद्दा आहे ना, त्या मुद्द्याला मी सांगतो, उद्या जर मला पक्षाने सांगितलं नगराध्यक्षच काय, तुम्हाला तुमच्या वार्डाचा नगरसेवक पद लढवावं लागेल, तरी ते मला लढवावं लागेल, पक्षाची जबाबदारी ती स्वीकारावी लागेल. परंतु माझी वैयक्तिक इच्छा आज रोजी नगराध्यक्ष पद लढवायची नाहीये. पक्षाचा आदेश आला, आमच्याकडे जर उमेदवारांनी केवढं कमतरता भासली तर मी त्या ठिकाणी उभा राहण्यास तयार आहे. मी काही मैदान सोडून पळणारा कार्यकर्ता नाहीये. आणि पैठण नगरीमध्ये काम करत असताना आता तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे आपण कुठल्या पद्धतीने काम.
जर वेळ आली किंवा पक्षाने सांगितलं तर आपण नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार, आणि जर वेळ समजा दुसरा पण कोणी लढू शकतो, मात्र पैठणची जेव्हा नगराध्यक्षपदाची निवडणूक होईल तेव्हा चेहरा हा म्हणजे आपली जी महाविकास आघाडी आहे त्याचा चेहरा हा दत्ता गोर्डेच असणार आहे. आणि दत्ता गोर्डे यांनी 2.5 वर्ष नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ सांभाळलेला आहे. तर मला एक सांगा दत्ता भाऊ, आपण 2.5 वर्ष हे नगराध्यक्ष राहिलेले आहात, तर अशी कोणती कामे आहे की जी आजही लोकांच्या स्मरणात आहे आपण केलेली, आणि ह्या कामाच्या बळावर लोक आपल्याला मतदान करतील, आपल्याला किंवा आपण ज्या कोणाला उभे करणार त्याला?
हे बघा, मी सामाजिक कामं तुम्हाला प्रथमतः सांगतो. मुस्लिम बांधवाची ईदगाहची नमाज, आपण नगराध्यक्ष होण्या अगोदर त्या ठिकाणी काहीतरी 100 बाय 100चं मंडप असायचं, परंतु एक सामाजिक सलोखा या ठिकाणी राहावा त्यासाठी आपण त्या ठिकाणी भव्य असे मंडप टाकून त्यांना नमाज अदा करण्यासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिली. हा एक सामाजिक मुद्दा आहे. दुसरं, शाही स्नान मराठी बांधवांचं, हिंदू बांधवांचं शाही स्नान होतं, त्यावेळेस सुद्धा आपल्या पैठण नगरीमधील मुस्लिम बांधवांनी एक सलोख्याचं वातावरण म्हणून बकरी ईद आणि शाही स्नान एका दिवशी आलं, परंतु या ठिकाणचे काजी यांनी समझोता करून बकरी ईद दुसऱ्या दिवशी साजरी केली. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, आपल्या नाथ संस्थांची, नाथ महाराजांची आता पालखी जी गेली परवा, आता त्यानंतर माझ्यानंतर अनेकांनी त्यामध्ये भरीव काम केलं, मी काही म्हणणार नाही कोणी केलं नाही, परंतु पूर्वी त्या वट्ट्यावर आपण बघत होता 10 बाय 20, 30 बाय 30चा पेंडॉल टाकला जायचा. मग मी एक वेगळी प्रथा पाडली, मोठा पेंडॉल टाकायचा, त्याचे व्हिडिओज व्हायरल करायचे, जास्तीत जास्त प्रसार माध्यमामध्ये आपल्या पालखीला, म्हणजे नाथांची पालखी नाथांपेक्षा कोणी मोठं नाही, विठ्ठलापेक्षा कोणी मोठं नाही. परंतु जसं म्हटलं जातं आळंदीची ज्ञानेश्वराची पालखी ही फार भव्य असते, त्या प्रमाणात आपण या पालखी सोहळ्याला भव्यता आणण्यासाठी अनेक प्रयत्न मी केले. त्यावेळेस प्रथमतः इलेक्ट्रॉनिक चॅनल्सवाले मी या ठिकाणी आणून त्याच्या बातम्या पण केल्या. हा म्हणजे हिंदू मुस्लिम सगळ्या धार्मिक समाजासाठी केलेलं आपण काम आहे. त्यानंतर विकासात्मक कामाच्या बाबतीमध्ये पैठण नगरीची काय अवस्था होती, ज्यावेळेस आपण नगराध्यक्ष झालो, भूमिगत गटार योजनेचं काम चालू होतं, खूप रस्ते 30-30 40-40 फूट खोल खोदलेले होते आणि ते झाल्यानंतर आपण ते रस्ते चांगल्या दर्जाचं करण्याचं काम पैठणचे जवळपास प्रमुख रस्ते आपल्या कार्यकाळात आपण पूर्ण करण्याचं काम केलं. विशेषतः प्राधिकरण होतं त्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबांनी जाहीर केलेलं, परंतु प्राधिकरणामध्ये पैसे बजेटचा प्रॉब्लेम होता, ते बजेट उपलब्ध करून आपण ते कामं केले. अनेक त्यावेळेस रामदासभाई कदम पालकमंत्री होते शिवसेनेचे, त्यांच्या माध्यमातून अनेक निधी या पैठण नगरीसाठी आपण आणला आणि जवळपास रस्ते चांगले दर्जाचे केलेले. आता त्या रस्त्यांना जवळपास 10 वर्ष झाले, आता अनेक ऑब्जेक्शन झाले त्यावेळेस, परंतु आजही ते रस्ते चांगल्या स्थितीमध्ये. त्याच्यानंतरच्या रस्त्याची स्थिती काय आहे मी आज काही म्हणणार नाही, परंतु आपण एक चांगला 2 वर्षाचाच कार्यकाळ मला मिळाला, 2.5 वर्षाचा जरी होता कार्यकाळ, परंतु नगराध्यक्षपदाची निवडणूक 2 महिने उशिरा झाली, आचारसंहिता 3 महिने अगोदर लागली, त्यामुळे असं 2 वर्षामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
आपण नगराध्यक्ष असताना अनेक धाडसी असे निर्णय घेतलेले. विकास कामे करताना आपण चौकटीच्या आतमध्येही कामे केले आणि चौकटीच्या बाहेरही कामे केले. यामुळे जे धडाकेबाज निर्णय आपण घेतले यामुळे अनेक लोकांमध्ये आजही दहशत आहे आणि त्या दहशतीचं कारण आहे आपण जे निर्णय घेतले होते. सगळ्यात प्रथम जो निर्णय घेतला म्हणजे जे निर्णय घेतलेले आहे त्यामध्ये नळपट्टी घरपट्टी ही दुपटीनं वाढवली, दुकान भाडे जागा भाडे हे वाढवले, यात्रा मैदानाचे व्यापाऱ्यांचे जे भाडे वसूल करण्यात येतोय त्याच्यामध्ये 10 पट वाढ केली. असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आजही जेव्हा दत्ताभाऊ गोर्डे हे नगराध्यक्ष होणार असं म्हटल्यावर काही शहरामध्ये असे काही नागरिक आहेत ते दहशतीत येतात. तर आमचा प्रश्न आपल्याला असा आहे की आज आपण नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात हे जे असे धाडसी निर्णय घेतलेले आहे त्याला आपण आजही जस्टिफाय करता का? का आपण आजही त्या निर्णयावर ठाम आहात का? जर ठाम नसाल तर आपल्याला याबद्दल काही खेद आहे का?
हे बघा, पैठण हे तीर्थक्षेत्र आहे, पैठण हे पर्यटन नगरी आहे, पैठण हे एक ऐतिहासिक नगरी आहे आणि या पैठण नगरीमध्ये आपण चांगला पाणी पुरवठा या ठिकाणी होतो. पूर्वी 900 रुपये पाणीपट्टी होती. साहजिक आहे लोकांना वाटणार यांनी दुप्पट केली, पण ती काय माझ्या खिशात आली का? आज जी नगरपालिका चालते हे जर मी टॅक्सेशन त्यावेळेस केलं नसतं तर नगर परिषदेमध्ये चहा प्यायला सुद्धा पैसा आज रोजी उपलब्ध झाला नसता, कर्मचाऱ्यांना पगार दिला गेला नसता. पाणीपट्टीचा हा सामान्य नागरिकावर भार आला, परंतु आजही तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, तुम्ही अंबडला जा तिथं 2700 रुपये पाणीपट्टी. किती दिवसाला पाणी येतं? 15 दिवसानंतर. आपण रोज पाणी देतो. आणि आपण टॅक्सेशन वाढवलं म्हणजे शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी वाढवलं, कारण त्याला जे ब्लिचिंग लागतं, आलम लागतं, त्याचं विद्युत देयक लागतं, जेणेकरून या पाणीपट्टीतूनच तो खर्च भागला पाहिजे, नागरिकांना चांगलं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. 0% धरण असताना -4 धरण गेलं होतं माझ्या नगराध्यक्ष काळामध्ये, त्यावेळेस सुद्धा आपण रोज पाणी पुरवठा केला. आज तुम्ही सांगा, धरण एवढं भरलेलं असताना यात्रेच्या वेळेस काय परिस्थिती निर्माण झाली?
बरोबर.
आज या ठिकाणी 55 कोटीची योजना आणलेली, कोणी आणली काय आणली तो भाग जाऊ द्या, काय अवस्था आहे 55 कोटीची. त्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं होतं की तुम्ही अगोदर फिल्टर प्लांट बनवा, अगोदर भरणा लाईन या शहरामध्ये आणा जायकवाडी जॅकवेलमधून, आणि नंतर जुन्या लाईनला जरी जोडलं तर आज 24 तास पाणी पैठण नगरीला मिळालं असतं. यांनी काय केलं, उलट परिस्थिती केली. पैठण शहरात चांगले झालेले रस्ते सगळे खोदले पाणी पुरवठ्याच्या नावाखाली. आज कुठे पाणी पुरवठ्यावाला 6 महिने झाले ते काम बंद आहे. नाथषष्ठीच्या वेळेस सुद्धा एवढ्या मोठ्या सोहळ्याला सुद्धा पाणी पुरवठा त्या नवीन योजनेतून होऊ शकला नाही. आज ती योजना बंद आहे. असे अनेक प्रश्न आहे ना आपल्या कार्यकाळामध्ये.
म्हणजे नागरिक ज्या विषयी
तुम्ही जे धाडसी निर्णयाचा विषय काढला, नळपट्टीचा, हा सामान्य नागरिकावर भार पडलेला आहे, यात मला मान्यच आहे. परंतु आज जे टॅक्सेशन तुम्ही व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी वाढवलं म्हणता, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही पत्रकारितेमध्ये आणि या सामाजिक जीवनामध्ये तुम्ही पैठण नगरीत काम करता. उदाहरणार्थ शिवाजी पुतळ्याच्या ह्या बाजूच्या गाळ्याचं भाडं आणि नगर परिषदेच्या गाळ्याचं भाडं जर पकडलं तर त्यावेळेस 500 रुपये गाळ्याला भाडं वार्षिक होतं आपल्या नगर परिषदेत, आणि समोरच्याला 15,000 20,000 रुपये मंथली भाडं होतं. मग आपण भाडं किती वाढवलं? 5,000 केलं असेल, 4,000 केलं असेल. त्यामुळं हे बघा, काही लोकांना चांगलं काम करत असताना राग येईल. आता तुम्ही लोंढे हॉस्पिटलकडे जाता, त्या कॉर्नरचं जर मी अतिक्रमण काढलं नसतं त्या काळात काय परिस्थिती असते आज तिथं? पायी सुद्धा चालता आलं नसतं. नाथ हायस्कूल 3,000 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात.
अतिक्रमण काढताना आपल्यावर अजून एक असा आरोप होतो का विरोधकांना दाबण्यासाठी आपण विरोधकांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवली होती त्या काळात, असाही आरोप होतो आपल्यावर.
नाही, तुम्ही बघा ना, आपण अतिक्रमण मोहिमेला सुरुवात केली, तुम्ही दाखवा एखादं ह्या लाईन मधलं हे दुकान सोडलं आणि पुढच्या दुकानाला तोडलं.
असं एखादं उदाहरण कोणी पण त्यावेळेसच्या ज्यांनी बघितलं असेल त्यांनी पण सांगावं. अहो उलट त्या अतिक्रमण मोहिमेमध्ये जर मला सपोर्ट जर केला असता ना तर सगळं रिकामं केलं असतं मी, साऱ्या दारूची दुकानं रिकामं केलं असतं. आज पैठण नगरीमध्ये काय परिस्थिती आहे, सगळ्या दुकानं अतिक्रमणावर आहे.
आता दारूचा विषय आपण काढला, दारूचा विषय काढला, हा दारूचा विषय असा झाला की नगरपालिका निवडणुका आल्या की दारूचा विषय निघतो, निवडणुका संपल्या की दारूचा विषय बंद होतो.
नाही दारू हे बघा
दारू सध्या पैठण शहराची अशी परिस्थिती आहे, ऐका ना, दारूची अशी परिस्थिती आहे का शहरामध्ये गरजेपेक्षा जास्त दारूच्या दुकान आहे.
त्यावेळेस
पर्यटन स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, पैठण दारूमुक्त व्हावं असे प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे. मात्र हे जे राजकारणी आहे याचा फक्त राजकारणापुरता याचा उपयोग करतात. तर आपण ही जी येणारी निवडणूक आहे या निवडणुकीचा जो आपला प्रोपगंडा असणार आहे यामध्ये दारूबंदी हा विषय असणार का?
हे बघा, राजू भाऊ गायकवाड नगराध्यक्ष, त्यावेळेस काही समोर डोळ्यासमोर काही निवडणूक नव्हती, परंतु सभागृहामध्ये दारूबंदीचा विषय आम्ही काही सहकार्याने मांडला होता. त्यात मग माझे सहकारी आप्पासाहेब गायकवाड असतील, मी असेल, आणखी सगळे सहकार्यांनी आम्ही तो विषय मांडला. तो ठराव आम्ही सभागृहामध्ये संमत केला. तो ठराव संमत केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की याला असं चालत नाही, त्याला वेगळ्या पद्धतीने जावं लागतं. मग आम्ही त्यांचे सगळे कागद पत्र भानगडी सगळ्या तपासल्या. सगळे दुकानं हे महाराष्ट्र शासनाच्या जागेवर आजही आहेत. आणि आम्ही प्रांजळपणाने त्यावेळेस खूप मोठमोठे आंदोलन केले, परंतु आता सरकारच दारूवर चालायला लागलं तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या आंदोलनाला काही अर्थ राहिला. आणि त्यानंतर अनेकांनी घोषणा केल्या की आम्ही पहिल्या मिटिंगमध्ये हे करू, दुसऱ्या मिटिंगमध्ये हे करू. त्यांनी तरी काय केलं, आम्ही तरी आंदोलन केलं. कोणी सांगावं की दत्ता गोर्डे
म्हणजे आपला आरोप सरळ सरळ सूरज लोळगेवर आहे का?
नाही, सूरज लोळगे ते 5 वर्ष नगराध्यक्ष होते त्यांचे
नाही, त्यांनी पण अशी घोषणा केली होती का नगर अध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही पहिली सभा ही शिवाजी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर घेऊ आणि दारूबंदीचा ठराव घेऊ असं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र 5 वर्ष काही केलं नाही. तर आपला त्यांच्यावर आरोप आहे का?
नाही, आता ते त्यांच्या तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतच ना, त्यांनी केलंच नाही ना, ते तर दिसतंयच ना. परंतु आम्ही जे आंदोलन केलं त्या काळामध्ये सगळ्यांनी बघितलं, आजही ते पेपर कातरण मोठमोठाले आम्ही काय काय केलं काय काय नाही हे सगळ्या पैठण नागरिकांना माहिती आहे. त्यामध्ये आम्ही एकही पाऊल मागं आलो नाही, परंतु टेक्निकली बाजूमध्ये आम्ही कमी पडलो, सरकार त्यांच्या बाजूनी होतं, त्यामुळं आमचं त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो दारूबंदी करण्यामध्ये. आणि आता जो मुद्दा म्हणताय तुम्ही की येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही मुद्दा आणणार का दारूबंदीचा, माझं तर मत असं आहे आता की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं म्हणावं लागेल आम्ही जास्तीत जास्त दारूची दुकानं पैठणमध्ये आणू.
कारण आता आमचे राजकीय अनुभव भरपूर झाले, त्या दारूला विरोध करू करू आमचे मतं कमी व्हायला लागले. आता उलट आम्ही म्हणलं पाहिजे आम्ही जास्तीत जास्त दारू दुकानं पैठण नगरीमध्ये आणू.
आता निवडणुका या 2 ते 3 महिन्यात होणार आहे, तर मला एक सांगा, आपला विजन अबाउट पैठण काय असणार?
बघा, पैठणला खूप काही करण्यासारखं आहे. विजन म्हणजे संत ज्ञानेश्वर उद्यान आहे, किती वर्ष बंद होतं. शेवटी मी जो मुद्दा मांडला होता 5, 10, 20 कोटी खर्च करून त्याला चालू करा, किती वर्षांनी केलं? 10 वर्षांनी. ठीक आहे, केलंय, आम्ही म्हणत नाही नाही केलं म्हणून, चालू केलंय. कमीत कमी आता तिथं पर्यटक येतात. ते नाथ संस्थानला च्या आजूबाजूचा परिसर, त्या डेव्हलपमेंटमध्ये डोमशिवाय आणि टाक्या ही पाडेव ती बांधव याच्याशिवाय सगळे पैसे असेच घातले. आणि हे बघा, त्यांची सरकार होती, ते आमदार होते, मंत्री होते, पैसा खूप आणला. आम्ही म्हणत नाही त्यांनी निधी आणला नाही, परंतु पैसा असा आणला तर तुमचं परदेशीपुऱ्यामध्ये गल्ली कितीची आहे? 4 फुटाची. मग 4 फुटाच्या गल्लीमध्ये कोणचं एस्टिमेट केलं पाहिजे?
4 फुटाचं घर, 4 फुटाचं घर.
हा, मग तिथं M30 grade लागतो का सिमेंट कॉन्क्रीटला? M30 grade आणि M20 grade मध्ये एस्टिमेटचा 4 पटीचा फरक आहे. मग तुम्ही परदेशपुऱ्यासारख्या ठिकाणी किंवा आणखी गल्ल्या बोळ्यामध्ये M30 ग्रेडच्या, आता कन्याशाळा रोड M20 ग्रेडमध्ये बनवलेला आहे. मला नगराध्यक्ष राहून झाले आता 8-9 वर्ष, स्टार्टला बनवला.
बरोबर.
आजही रस्ता आहे का नाही तो M20 ग्रेडचा?
हा,
मग M30 grade काढून तुम्ही भ्रष्टाचाराला किती म्हणजे हे केलं. असे अनेक मुद्दे त्यांच्या बाबतीमध्ये बोलण्याचे, पण हे काय म्हणजे आज तुमचा सदर आहे, सदरच्या निमित्ताने एकच सांगेल की या पैठणला गतवैभव जर प्राप्त करून द्यायचं असेल, या पैठणचे ड्रेनेज चांगल्या अवस्थेत पाहिजे. इकडून पाणी निघलं तर तिकडं सराफनगरमध्ये पाणी तुंबतं, तिकडून पाणी निघलं तर तुमच्या परदेशपुऱ्याच्या खालच्या भागात तुंबतं, आणि जायचे सोर्सेस नाही. भूमिगत गटर योजना सांगा बरं, 2013ला चालू झाली, कोण जबाबदार आहे ती पूर्ण न करण्याला? सामान्य नागरिकाला काय माहिती आहे? तो म्हणतो अरे ते नगरपालिकेचं असं झालं. अरे नगरपालिका काय करेल? प्राधिकरणाला तुझा आमदार अध्यक्ष आहे, मग का केली नाही 2023 ते 2025 पर्यंत? आता ही कमान आहे सह्याद्री पसली प्राधिकरणातली, किती वर्ष झाले काम चालू आहे?
10 वर्ष.
स्वतःच्या खर्चातून बनवले असते एखाद्याने.
बरोबर.
आता तो खड्डा मी परवाच बघितला, मला फार समाधान वाटलं. त्या दुर्गाकडे जाताना एक खड्डा होता बघा भूमिगत गटर योजनेचा.
हा, ते बंद करून टाकलं.
हा नाही नाही नाही, तो बंद केला ठीक आहे ना, ती चालू होईल ते करतील, पण तो खड्डा माझ्या कार्यकाळात तिथलं चेंबरचं काम राहिलं होतं म्हणून सोडला होता मी, आणि माझा कार्यकाळ संपला.
हा,
मग 5 वर्ष सूरज लोळगेंचे गेले, हे आमदार झाले, पालकमंत्री झाले, तरी तो खड्डा तसाच होता. पण मी परवा बघितलं ते बुजला, अरे म्हणलं वा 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 चांगलं काम केलं.
म्हणजे 5-5 6-6 वर्ष जर मेन याच्यातला खड्डा बुजवला नाही तुम्ही, आता ते असे अनेक विषय.
तर हे होते दत्ताभाऊ गोर्डे.
आणि तुमच्या अतिक्रमणच्या बाबतीमध्ये तर आपण तसं काही दुजाभाव केलेला नाहीये. आणि राहिला टॅक्सेशनचा प्रश्न, तर टॅक्सेशन हे वाढवावंच लागतं, हा नियम आहे. दर 5 वर्षाला तसं वाढवलं पाहिजे. परंतु आजपर्यंत जी हिंमत आम्ही दाखवली, आम्ही राजकीय नुकसान झालं आमचं त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला जर चांगलं काही करायचं असेल तर तुमचं नुकसान होणार, परंतु तुम्हाला काही निर्णय शहरासाठी चांगले घ्यावे लागतात. त्यामुळं आपण त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी केल्या होत्या. परंतु येणाऱ्या काळामध्ये या पैठणला निश्चितपणे जर आता महाविकास आघाडी होते नाही होते हा भाग वेगळा, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही स्ट्रॉंगली या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत. मग ते मी लढेल किंवा माझे कार्यकर्ते लढतील, परंतु पक्षाचे जे जे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही या पैठण नगरीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी चांगला प्रयत्न करू.
हे होते दत्ताभाऊ गोर्डे यांनी आपला जो सदर आहे मी पैठणचा नगराध्यक्ष होऊ शकतो यामध्ये आम्ही जे प्रश्न विचारले त्यांचे त्यांनी सडेतोड असे उत्तर दिलेले आहे. याबद्दल दत्ताभाऊ गोर्डे यांचे प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे धन्यवाद. आपण पाहूया पुढच्या आपल्या भागात एक नवीन उमेदवाराची मुलाखत. तोपर्यंत धन्यवाद. मी चंदन लक्कडहार, प्रतिष्ठान वार्ता न्यूज, पैठण.